नमस्ते. चला तर आज टिफिन रेसिपीमध्ये आज आपण बनवूया डिंगरीची भाजी. डिंगरी किंवा हिला मुळ्याच्या शेंगासुद्धा म्हणतात. करायला एकदम सोप्या आणि खायला एकदम टेस्टी भाजी होते आणि करायला पण जास्त वेळ लागत नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने बारीक ह्याचे तुकडे करून घ्यायचे तर आणि अगदी दोन मिनटं आता आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. जास्त पण नाही उकडायची ह्याला, फक्त लसूण सोलेपर्यंत थोड्या वेळ आपण दोन मिनटं उकडून घेऊ ह्याला. एकदम कोवळ्या कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत, जास्त काही वाटण वगैरे अजिबात लागत नाही ह्या भाजीला. एकदम पटकन पाच मिनटात ही भाजी तयार होते आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. चला तर आपण हे उकडून घेऊ दोन मिनटं. आता लसूण सोलून घेणार आहे आणि थोडंसं भाजलेले शेंगदाण्याचं कूट करून घेते. तोपर्यंत शेंगा थोड्याशा वाफवून घ्यायच्या, जास्त पण शिजवायच्या नाहीत, फक्त थोडासा कच्चेपणा हे करण्यासाठी शेंग ठेवलेली उकडायला. झालेले मस्त आता काढून घेऊ आपण, चाळणीमध्ये नितळत ठेवू हे शेंग. बघा किती छान दिसते, खायला तर खूपच टेस्टी लागते. नक्कीच तुम्हाला या जर डिंगऱ्या भेटल्या तर या पद्धतीने तुम्ही करून बघा. आता त्याच कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल घालून घेऊ फोडणीसाठी आणि ह्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे सात आठ पाकळ्या, जिरे मोहरी घालायची आणि फोडणी करायची. एकदम साध्या पद्धतीने करायची ही भाजी, ला अजिबात वाटण वगैरे घालायचं नाही, खूप टेस्टी लागते. जिरे मोहरी घातलेले आता हे डिंगऱ्या ह्याच्यामध्ये घालून घेऊ. आमच्या गावाकडे याला डिंगऱ्या म्हणतात, इथं याला मुळ्याच्या शेंगा म्हणतात इकडं. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ते पण नक्की सांगा कमेंट करून. तर तेलामध्ये टाकून घ्यायचं, छान परतून घ्यायचे तेलामध्ये. आता ह्याच्यात थोडंसं आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडीशी हळद आणि आपण जे करून घेतलेले शेंगदाण्याचं कूट त्याच्यात पण थोडंसं मी लसूण घातलेलं आहे. लसूण घालून शेंगदाण्याचं कूट करून घेतलेले भाजलेल्या. तर ह्याच्यात मीठ घाल घातले मी एक चमचा, हळद थोडीशी आणि परत हे छान आता मिक्स करून घेऊ. मीठ घातल्यामुळं परत ह्याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामध्ये शिजवून घ्यायची. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही घालायचं, सुकीच भाजी करायची. टिफिनसाठी एकदम मस्त भाजी ही. मीठ घातल्यामुळं लगेच पाणी सुटलेलं आहे, त्या पाण्यामध्येच हे भाजी शिजून जाते. जास्त कोवळ्या घे घेतलेल्या आहेत मी डिंगऱ्या. त्यावरून शेंगदाण्याचं कूट घालायचं, छान परत एकदा हलवून घेऊ आपण.
लाल मिरची मिरची पावडर टाकलेली ह्याच्यामध्ये. हिरवी मिरची आवडत असेल तर ती घातली तरी चालेल. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. बघा किती छान मस्त चमचमीत अशी भाजी पाच मिनिटात तयार झाली. थोडंसं वरून मी पाण्याचा हपका देते, जास्त पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला, सुकीच भाजी करायची. या पद्धतीने डिंगऱ्याची भाजी तुम्ही एकदा करून बघा, तुम्ही खूप टेस्टी लागते ही भाजी खायला. पाच मिनिटात तयार होते, जास्त मेहनत पण लागत नाही आणि जास्त काही सामान पण लागत नाही. झाली आपली पाच मिनिटात शेंगाची भाजी तयार. काढून घेऊ आता प्लेटमध्ये. ज्वारीची भाकरी, चपाती कशाबरोबर ही भाजी खूप छान लागते. जर या डिंगऱ्या अशा प्रकारच्या भेटल्या तुम्हाला कोवळ्या कोवळ्या तर नक्की करून बघा ही भाजी, सर्वांना खूप आवडेल. धन्यवाद.